हरितालिका पूजन कसे करावे? हरितालिका पूजन हे एक महत्त्वाचे व्रत आहे, जे विशेषतः स्त्रिया करतात. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला केले जाते. या दिवशी स्त्रिया गौरी शंकर म्हणजेच पार्वती आणि शंकराची पूजा करतात. कुमारिका चांगला पती मिळावा यासाठी आणि विवाहित महिला अखंड सौभाग्य मिळावे यासाठी हे व्रत तयार करतात. हरतालिकेच्या पूजेची तयारी कशी करावी? ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. चौरंग किंवा पाट ठेवून केळीच्या पानांनी किंवा खांबांनी त्याची सजावट करावी. चौरंगावर गौरी शंकराची मूर्ती स्थापित करावी. पूजेसाठी लागणारे साहित्य जसे की फुले, पत्री, धूप, दीप, नैवेद्य, फळे इत्यादी जमा करून ठेवावे. हरतालिकेच्या व्रतामध्ये उपवास करणे हे महत्त्वाचे आहे. स्त्रिया निर्जल पाण्याशिवाय किंवा फलाहार घेऊन फळे खाऊन उपवास करतात. पूजेची विधी. सकाळी सुगंधी तेल लावून स्नान करावे. गौरी शंकराची षोडशोपचार पूजा करावी, म्हणजे सोळा प्रकारच्या उपचाराने पूजा करावी. यामध्ये आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, दीप, नैवेद्य, नमस्कार, प्रदक्षिणा इत्यादी उपचार केले जातात. पूजेच्या वेळी ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. कथाश्रवण. कथा हरतालिकेची कथा ऐकावी. रात्री जागरण करून भजन, कीर्तन आणि देवीची आराधना करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटून उपवास सोडावा. हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी स्त्रिया शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. या व्रतात महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात. हरतालिका पूजेच्या दिवशी महिला आपल्या मैत्रिणींसोबत एकत्र येऊन पूजा करतात आणि आनंद साजरा करतात. आता आपण बघूया हरतालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईने तुमच्या आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तू तेच तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडांची पिकलेली पानं खाऊन होतीस. तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात नारद मुनी आले. त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं.
तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे. हिमालयाला खूप आनंद झाला. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगा सांगितली. तू रागावलीस. महादेवा वाचून दुसरा पती करायचा नाही हा तुझा निश्चय तू सखीला सांगितलास. दोघी अरण्यात आलात. नदीकाठी गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं पार्वतीसह माझं लिंग स्थापन केलंस. त्याची मनोभावे पूजा केलीस. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे एवढीच इच्छा आहे. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. वडिलांना तू सर्व हकीकत सांगितलीस. तेव्हा काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरतालिका व्रताचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब, फुले, माळा वगैरे लावून ते स्थळ सुशोभित करावं. रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणीपापांपासून मुक्त होतो. सात जन्मांचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी स्त्रिया काही खात नाहीत. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करून व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या पारी सुफल संपूर्ण. अशी ही हरतालिकेची कहाणी आहे. ती तुम्हा आम्हा सर्वांना प्राप्त व्हावी. हरतालिकेचा वर आपल्यास प्राप्त व्हावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कुठली कहाणी तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.